मुंबई आग्रा महामार्गावरील आडगाव जवळ आयशर ट्रक आणि कारचा विचित्र अपघात झालाय. या अपघातात 4 जणांचा जागीच मृत्यू झाला असून 2 जण जखमी झालेत. नाशिकमध्ये दिवसेंदिवस अपघाताच्या घटनेत वाढ होतीये. शुक्रवारी रात्री मुंबई आग्रा महामार्गावरील आडगाव जवळ आयशर आणि कारचा विचित्र अपघात झाला. या अपघातामध्ये 4 जणांचा जागीच मृत्यू झाला असून 2 जण जखमी झालेत. मुंबई आग्रा राष्ट्रीय महामार्गावर आडगाव येथील दत्त मंदिर समोर शुक्रवारी रात्री nashik बाजूकडून ओझरकडे जाणाऱ्या आयशर टेम्पो चालकाचं नियंत्रण सुटल्यानं आयशर महामार्गाच्या विरुद्ध बाजूला गेला. त्यामुळे ओझरकडून आडगावकडे जाणाऱ्या कारची आणि आयशरची जोरदार धडक झाली. या अपघातात कारमधील 4 जणांचा जागीच मृत्यू झाला असून आयशरचा चालक आणि क्लीनर हे दोघे जण जखमी झालेत. यात ब्रेझा कार क्रमांक MH 05 DH 9367 हिचा चक्काचूर झालाय. आयशर टेम्पो क्रमांक MH 15 GV 9190 या आयशरचीही नुकसान झाले. अक्षय जाधव, सज्जू शेख, अरबाज तांबोळी आणि रहमान तांबोळी अशी या अपघातातील मृतांची नावं आहेत. मयत सर्व नाशिकच्या सिडको परिसरातील रहिवासी असल्याचं देखील बोललं जात आहे. तर जखमी दोघांवर उपचार सुरू आहेत. Nashik माझा न्यूजसाठी प्रतिनिधी ललित फुलमाळी, nashik.